श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण विश्वप्रार्थना म्हणजे काय आणि विश्वप्रार्थनेचे महती आणि महत्त्व काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. व्यक्तीच्या विकासात समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग असतो आणि व्यक्ती व्यक्तीच्या विकासात समाजाची उन्नती असते. म्हणून आपल्या जीवनाला साह्यभूत ठरणाऱ्या सर्वांसाठी ईश्वराकडे करायची प्रार्थना ही कृतज्ञतेची भावना आहे. कृतज्ञता हे पुण्य ही एक प्रार्थनेची एक बाजू आहे. जगातील सर्व माणसे, पशु, पक्षी, वस्तू हे सर्व चैतन्याच्या दोरीने ओवली गेलेली आहेत. याचाच अर्थ रूपाने भिन्न पण स्वरूपाच्या अंगाने सर्व एकच आहेत. या सत्तेच्या जाणीवेने प्रार्थना करणे म्हणजे दुसऱ्यावर उपकार करणे नव्हे, तर तो एक कृतज्ञ धर्म आहे. ही दुसरी बाजू. आणि हे गुणा लक्षात घेऊन जो ही प्रार्थना अखंड कंठात धारण करतो त्याला ती सर्वप्रथम फळते. हा प्रार्थनेचा अद्भुत परिणाम आहे. ही तिसरी बाजू. आणि कृतज्ञतेने केलेल्या कर्माचे हमखास शुभफळ विनासायास देणारी व्यवस्था म्हणजे ही विश्व प्रार्थना. इतराच्या सुखात आपले सुख लपलेले आहे या सिद्धांताचा परिणाम साकारण्यासाठी सद्गुरूंना दिव्य अवस्थेत स्फुरलेला दिव्य मंत्र म्हणजे ही विश्वप्रार्थना. ही विश्वप्रार्थना दिवसभरात रिकामपणी व रात्री झोपताना एकशे आठ वेळा एकट्याने किंवा सामूहिकपणे म्हणा आणि आपल्या जीवनात काय चमत्कार घडतात ते प्रत्यक्ष पहा. चला तर मग विश्वप्रार्थना ऐकूया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ही प्रार्थना आपल्याला झोपताना किंवा रिकामपणी एकशे आठ वेळा म्हणा आणि तुमच्या जीवनात काय चमत्कार होतो ते तुम्ही प्रत्यक्ष पहा.